नमस्कार, तर मी मच्छीचा आज असा रसा बनवून दाखवणार आहे जो रसा कोणी पण बनवू शकतो आपल्या घरगुती मसाले वापरून. तर चला बघूया आपण. हा सकला मच्छी आहे ना, सकला मच्छीचा आपण रसा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हळद, मसाला, चिंच, लसूण, मीठ एवढा असं सामान लागणार आहे आणि थोडासा कोथिंबीर. आपल्या घरात या वस्तू असतातच, कारण की भरपूर बायका मला कमेंट करतात का ताई सोप्या पद्धतीत मच्छीचा रसा दाखवा. तर आधी तर आपण तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये लसूण घालायचं आणि लसूण परतून झाल्याच्यानंतर हळद, मसाला, मीठ मी एकत्रच घातलं, तुम्ही बघितलात. आणि तो मस्त असं आपण तेलावर परतून द्यायचा. तेलावर परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण लगेच मच्छी घालायची. ही सकला मच्छी आहे, तुम्ही कुठली पण मच्छी घेऊ शकता. आणि मच्छी साफ धुवून घ्यायची स्वच्छ पाण्यामध्ये, म्हणजे वास नको यायला वहीस. तर आता तुम्ही बघू शकता तेलावर मस्त मारून झालं आहे, चिंच घालून घेतले मी त्याच्यावर. आणि आता आपल्या अंदाजानुसार पाणी घालून घ्यायचं, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. आणि हा तिखट रस्सा पण एक नंबर भारी लागते खायला, कधीतरी तुम्ही करून बघा. आता पाण्याला उकळी आली, म्हणजे मच्छीला मच्छीच्या रसाला उकळी आली. तर आता आपण स्लो गॅस करायचे आणि दहा पंधरा मिनटं शिजून द्यायचे. तर आता बघू शकता दहा पंधरा मिनटं मी शिजून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण साधी सिंपल आपली कोथिंबीर घालायची आणि मस्त असा आपला सकला मच्छीचा तिखट रस्सा रेडी आहे. खरंच ज्याला नाही बनवता येईल त्याला पण बनवता येईल हा जेवण आणि मच्छीचा रस्सा तुम्ही पण घरच्या घरी बनवून खाऊ शकता छान असा. तर चला, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला माझे छोटे व्हिडिओ कसे वाटले.